हाय ताईंनो, कसे आहात? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि झालं का सर्वांचं दुपारचं जेवण? मी पण दुपारचं जेवण करून हो का इकडं सरपणाला आले. हो का इकडं सरपण आहे. आणि आज पौर्णिमा आहे, नेमकीच पौर्णिमा आहे आज. म्हणलं सरपण काढून म्हणलं न्यावं घरी आणि उद्यापासून आपलं काहीतरी काम बघावं म्हणलं. तर आज तर पौर्णिमा आहे आणि मग आज काय सरपण न्यायला मला जमायचं नाही. हो का इकडं तळ, हो का इकडं तळ्याच्या शेजारी मी आले या सरपण न्यायला. आणि हो का इकडं पाणी तळ, थोडंसं तळ्यात पाणी राहिलं आणि नुसता गाळा राहिला या. तर चला म्हणलं आता बसले तर म्हणलं एक व्हिडिओ बनवून टाकूया. इथं एक तळ्यात कसं पाणी आणि राहिलेला शेवटचा गाळ आहे नुसता. आणि एखादी म्हैस कशी चरायला आल्या होत्या अशी पाण्यात भिजून अशी गाळात लुळून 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 अशी पार गाळात भरती, तसल्या म्हशीविषयी बोलायचं आहे आपल्याला. तर अशी म म्हैस ती पार अशी पार तिला असन ते तीनशे चारशे किलोची म्हैस, अशी म्हैस. तर तिला तिची आणि माझी काही दुश्मनी नाही, फक्त उगाच काहीतरी यूट्यूबला कंटेंट टाकायला रोज काही विषय भेटत नाही, त्याच्यामुळं माझ्या विषयावर माझं फोटोही टायटल थंबनेल माझं टाकून मग व्हिडिओ बनवायचं. मग बरोबर तिला वाटतं असं व्हायरल होत्या थोडंफार म्हणून. तर मग माझ्या डोक्याचा इतका भाजीपाला केला आहे, तर मग मी तिच्या डोक्याचा दही का नाही करणार? मी एकतर होऊन कुणाच्या वाटं जात नाही, मी कुणाचाही विषय मांडत नाही, मी कुणाच्या आद्यात नसते मध्यात नसते, कुणाच्या ह्याच्या व्हिडिओ बनवत नाही, कुणाला कमेंट करत नाही, कुणाला काय नाही, कुणाच्या ह्याच्यावर जात पण नाही. मी माझ्या माझ्या ह्यात टाईम भेटला तर व्हिडिओ टाकते, नाही भेटला तर आपलं काम बघते. आणि जर होऊनच माझ्यावर जर कुणी व्हिडिओ केला मग मी का गं बसू? मी त्याची पूर्ण हवस फेडल्याशिवाय आता शांत बसणार नाही. कारण की नाही तिचं ना ती तिला सवयच आहे ह्याच्या व्हिडिओ बनव त्याच्या व्हिडिओ बनव. स्वतःला तर काही विषय पण येत नाही व्हिडिओ बनवायचा, पण नुसतं काही विषय काढायचा उगाच कुणाबरोबर तरी कुणाचं तरी थंबनेल टाकायचं, टायटल टाकायचा आणि व्हिडिओ टाकून द्यायचा, तसा विषय. तिला मला तर वाटतं मेंदूचा भाग जरा कमी, ती तिच्या ना मला तर वाटतं मेंदू हिथं असतो ना डोक्यात, पण तिच्या डोक्यात नाही गुडघ्यात आहे. तिने काय करावं, एक वेळेस डॉक्टरकडे जाऊन तिचं गुडघं चेक करून यावं, म्हणजे मेंदू बरोबर हा काम देतोय. मला तर वाटतंय बरोबर कामच देत नसणार आहे मेंदू, ती काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं ती जरा येड्यासारखी करते. त्याच्यामुळं काहीतरी प्रॉब्लेम असल्या करतं बघा माणूस तसं, आणि त्याच्यामुळं ती तशी करते येड्यासारखी. म्हैस कुठली दीडशे किलोची, तिला उठा उठा येईना आणि बसा येईना, नाटकं तर इतकं करायचं इतकं करायचं नाटकं, तर शहाणपणा एवढा दाखवायचा तर कोण म्हणेन हिला सगळी अक्कल, साऱ्या गावाची अक्कल हिलाच आहे, दुसऱ्याला कोणालाच नाही अक्कल. बिंडोक कुठालची. आता मी रोज तुझ्यावरच व्हिडिओ बनवणार, असं कुत्र्यावानी थोबाड करून दुसऱ्याच्या हे कशी व्हिडिओ बनवा येतं, तसं मी आता तू तुझ्या जसं तू मा होऊन माझ्यावर हे केलं ना, तर मी पण तुझ्यावर दोन तीन दिवस नाही, दोन तीन दिवस झालं, तू दोन तीन दिवस झाला असं नाव घेत नाही, पण तू माझ्यावर व्हिडिओ रोज कुणावर तरी, आज ह्या मैत्रिणीवर उद्या त्या मैत्रिणीवर, रोज काही ना काही म्हणजे विषय काय मांडायचा व्हिडिओ म्हणून काहीतरी नाटक करते आणि हे करते, व्हिडिओ टाकते.
आणि तिला वाटलं तिला वाटलं आता ही आम्ही शांत बसलोय म्हणजे तिच्यावर काही हीच करणार नाही, काय भेतोच काय आम्ही, काय माहिती तिला. तुला भेट बीत नाही कोणी. बघ आज मी काल व्हिडिओ तुझ्यावर बनवला, आज व्हिडिओ बनवला तुझ्यावर, आता बघ उद्या तुझ्यावर शंभर टक्के व्हिडिओ येणार आहे. तुला वाटत असेल मला बाकीच्या बाया भेटत असेल शांत बसतात, त्याच्यामुळं तू एकीच झालं काय एक, एकीचं झालं काय एक, एकीचं झालं काय, मध्ये काही बोलत नाही बरं का ती, मध्ये काही बोलत नाही. पण असंच व्हिडिओ अशी टाकत्यात तशी टाकत्यात, ह्याला टाईम नाही त्याला टाईम नाही, विनाकारण तोंड हलवून ही करी ती कामाना धामाचं विनाकारण कंटेंट टाकायला रोज नसतं, त्याच्यामुळं काय ना काय कुणाचं काढते. आता जसं की आता मोठ्या मोठ्या ह्यांचं हे कसं आता ही मी नाव नाही घेत, पण काही काही असं टाकतात मोठ्या मोठ्यांचं पण टायटल टाकीतलं ही के टाकलं ही केलं का ते बरोबर बघा हे होतंय तिचं. त्याच्यामुळं तिचं चांगलं थोडे दिवस झालं चांगलं चॅनल चालायला लागलं, ह्याचा विषय मांड त्याचा विषय मांड ही करीत करीत चांगलं चॅनल चालायला लागलं. त्याच्यामुळं बरोबर आता सगळ्यांचं एक एक विषय मांडलं, तिला वाटलं बरोबर ही राहिली, आता बरोबर माझ्यावर येऊन टाकला व्हिडिओ. मग तिला वाटलं बाकीचे कसे गप्प बसतात, लक्ष देत नाही हे करीत नाही, तशी मी पण तुझ्यासारखी गप्प बसन काय माहिती दुसऱ्यांसारखी आणि शांत बसन. मी काय शांत बिंत नाही बसणार, मी पण तुझ्यावर असाच व्हिडिओ टाकणार आणि तू माझं पुन्हा नाव पण घेतलं नाही पाहिजे आणि कधी आयुष्यात माझ्या नावाचं टायटल आणि व्हिडिओ पण टाकलं नाही पाहिजे. अशी तुझी हौस पूर्ण करणार. आता रोज तुझ्यावरच व्हिडिओ बनणार. स्वतःचं तर स्वतःला तर होत नाही काही, पण नुसतं दुसऱ्याचं. आ उठाय पण यायना बसाय पण यायना, दीडशे किलो वजनाचं ज ही झालंय, जाड झाली नुसती. तेवढं तुला जर तू एवढंच ही होतंय ना दुसऱ्याच्या नावा टाकून, तर एक काम कर ना, तू एवढं वजन वाढलं या असा रोज डान्स केलेल्या व्हिडिओ टाकीत जा, नाचलेल्या व्हिडिओ, म्हणजे कसं तुझं वजन पण कमी होईल आणि व्हिडिओ पण चांगलं चालते, दोन्ही पण काम होईल. कारण की ना तुला ना तू आता ना व्हिडिओ नाही टाकाय पाहिजे मला वाटतंय, तू ना व्यायाम करायला पाहिजे. म्हणजे ती ना दीडशे किलोचं तुझं वजन आहे ना ती कसं मग बरोबर कमी येईन जरा. आता दीडशे तर पुन्हा शंभर नव्वद ऐंशी सत्तर साठ असं ना थोडीशी कमी हो बाई. ह्या यूट्यूबच्या व्हिडिओकडे ना जास्त तू लक्ष नको देऊ. तू ना काय कर, जास्त लक्ष ना तुझ्या शरीराकडे दे. कारण की ना तुझं खाऊन पिऊन ना नुसती खाती पिती आणि दुसऱ्याच्या विषयी मांडती, त्याच्यामुळं ना तुझं वड वजन ना दीडशे किलोच्या पुढं जाय जायला लागलं आहे. त्याच्यामुळं ना तू जास्त दुसऱ्यांकडे लक्ष देऊ नको, स्वतःवरच लक्ष दे, स्वतःच्या शरीराकडे लक्ष दे आणि दोन टाईम चांगला व्यायाम करी जा, तीन किलोमीटर चलत जा, माघारी चलत येत जा, चांगला व्यायामाच्या नादी लाग आणि खायचं प्यायचं कमी कर, म्हणजे ना जरा कमी वजन होती. ह्याच्याकडे लक्ष दे तू, बाकीच्यांकडे कुणाकडे लक्ष नको देऊ. नुसतं डोकं उठवलंय माणसाचं, माणूस जराशी थोडं शांत बसलं का नुसतं डोक्याचं पार ही करून टाकायचं. बिनडोक मूर्ख कुठली.
मला मला दुपाराच्या एका मैत्रिणीचा फोन आलता, म्हणली का गं झालं असं तसं म्हणलं. तर म्हणली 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 तर ती पण तिचा पण विषय मांडला होता. पण म्हणली चल म्हणली आता मी पण म्हणली व्हिडिओ बनवणार आहे तिच्यावर. म्हणलं तिला का आपण भ्यायचं, ती आपल्या म्हणजे नाव घेत नाही पण आपल्याला स्पष्ट स्पष्ट ही सांगून देते असं तसं. मग आपण का गप बसायचं, आपण पण व्हिडिओ टाकायचा तिच्यावर. ती एक पट बोलली का आपण तीन चार पट आप बोलायचं. ती विषय तर काय असा बरं का, आम आमचा विषय एवढं काय बोलत पण नाही ती, पण टाकायचंच का दुसऱ्याचं, दुसऱ्याचं थंबनेल टायटल व्हिडिओवर टाकायचंच का? स्वतःच्या ह्यानी काय असेल ती स्वतःचं बघायचं ना, दुसऱ्याचं काय गरज आहे का दुसऱ्याचं टाकायला? स्वतःच्या हिमतीवर स्वतःचं चॅनलही करायचं, काय असेल ती स्वतःचा विषय मांडायचा, दुसऱ्याचा विषय मांडून चॅनल चालवायचं. मग नसन तुम्हाला चॅनल चालवणं हो, नसन तुमच्या ज्याने हे होत तर तुम्ही विकून टाका ना दुसऱ्याला. कशाला ह्याच्या त्याचं कंटेंट वापरता, कंटेंट ह्याच्या त्याच्या नावाचं कंटेंट टाकून व्हिडिओ ही करीता. विकून टाकायचं, बंद करून ठेवायचं. मी तर काल तसंच म्हणलं होतं ना, मी माझा चॅनल आहे, मी बघन मला काय करायचं ते, विकून टाकन, बंद ठेवीन, कुणाला देऊन टाकन, नाही तर कुणाला काय बी करीन, ती माझा विषय आला. तसंच तू पण ना, तुला जर स्वतःच्या विषयावर जर स्वतःचं काहीतरी डोकं चालून जर विषय नसन चॅनलवर काय मांडाय, व्हिडिओ टाकायला जर काही तुला घावत नसन दुसऱ्याच्या नावाने ह्यानी तू जर व्हिडिओ टाकत असशील, तुझ्याच्यानी नसन होत चॅनल चालवायला तर तू विकून टाक, नाही तर बंद ठेव, काहीतरी कर. कशाला लोकांची नावं ही करते? काय बोलावं असल्या माणसाला मला तर काही सुचत नाही, काय कळत पण नाही असल्यांना. चॅनल सगटच स्क्रीनशॉट मारून टायटल टाकावा असल्याला ह्याची ती माणसं, आणि मग कळण कोण आहे काय आहे ती. मी आता ना ती मला ना माझ्या ब- मैत्रिणी म्हणतात जाऊ दे, असं नको करू, तसं नको करू, स्क्रीनशॉट नको मारू, नको टायटल टाकू, जाऊ दे, आज सुधरेल मग सुधरेल, तू एकदा दोनदा तिला समजावून सांग की बंद करेल. म्हणून मी तुझं स्क्रीनशॉट मारून डायरेक्ट I D सगट व्हिडिओ व्हिडिओला थंबनेल टाकत नाही, नाही तर मला जास्त टाईम लागायचा नाही. बिना आकली कुठालची. आणि बाकीचे यूट्यूबवाले कसं काय बन ग- शांत बसतात काय माहिती. त्यांचं एवढं कंटेंट, त्यांचं ही व्हिडिओ थंबनेल ही सगळं टाकून एवढी शांत कसं काय ती ती त्याचाच फायदा घेते, कोण काय बोलत नाही त्याचाच फायदा घेते. उचलते ज्याचं त्याचं फोटो ज्याच्या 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 त्याच्या थंबनेलला लावती, ज्याच्या त्याचं ज्याचं त्याचं फोटो तिच्या थंबनेलला लावते आणि शांत बसते. मला एवढी ताण लागली ना बोलायला पण जीभी व्हायना माणसाने. मी एकतर मला काम आहे तर त्याच्यामुळं मी व्हिडिओ ब बंद केला, तर मी फक्त छोटे छोटे व्हिडिओ टाकते, मोठे मोठे व्हिडिओज टाकत नाही. आणि ह्यांचं बघाव आणि उठाव आणि आपलं फोटो ह्याला तिच्या व्हिडिओला लावून आणि तिकडं चाल रोज टाकते व्हिडिओ. आणि इकडं आम्हाला कामाच्या ह्यानी सुसाना सुद्धा का व्हिडिओ टाकायचं. आणि ही आपलं रोज उठ ह्या ताईचं टाक, उठ रोज दुसऱ्या ताईचं टाक, उठ रोज तिसऱ्या ताईचं टाक, असं काहीतरी काहीतरी काढून टाकतेस, तिला कामच नाही काही दुसरं.
आता बघते दोन तीन दिवस काय होतंय काय नाही. मला ह्या बाकीच्या मैत्रिणींना त्या सांगतातच जाऊ दे असं नाही तसं नाही, आमचं होतं फोनवर, म्हणून मी शांत आहे. कारण की ना ऐकावं पण लागतात काही गोष्टी, म्हणून माणूस गप्प बसतं. कामधंदा सोडून ना व्हिडिओज बनवत बसावं लागतं ह्यांच्यावर. मी एकतर कामाने किती दिवस झालं ऊस तोडीचं काम बंद केल्यापासून मी जास्त व्हिडिओ पण टाकत नाही मोठाले. मी जसं होईन तसं छोटे छोटे व्हिडिओ टाकते, ती पण जसं होईन तसं कामाच्या ह्यानी. आणि ह्यांचं बघावं रोज काय काय ना काय असे व्हिडिओज बनवित नाहीत आणि असेच करतात आणि तसेच करतात. आणि बाई एखाद्याचं ना डोकं पार येडं होऊन टाकीन, येडं करून टाकत्यानं. पण मी कशाची येडी होती बाई, माझ्या नादी लागल्या मी पण तुझ्या दुपटीने येडं करीन तुला, मी येडी व्हायची नाही. तर चला जाते मी आता. काय मूर्ख बायांवर व्हिडिओ बनवून ना काही उपयोग नसतो, कारण त्यांना अकलीचा भाग ना खूप कमी असतो. त्यांना काही असं समजून सांगितलं, नीटनीटकं सांगितलं असं त्यांना काही फरक पडत नाही, त्यांना काही घेणं देणं नसतं. मी तर काय म्हणते, त्यांच्या डोक्यात मेंदू नसतो, गुडघ्यात असतो, त्याच्यामुळे तो मेंदू काम देत नाही. एक बार जाऊन ना डॉक्टरकडे ना तुझं गुडघं चेकअप करून घे, तुझ्या गुडघ्यात मेंदू आहे त्याच्यामुळं. तर चला जाते मी आता घरी, वाजले चार. ग डोक्याला ताप नुसता माणसाच्या.